तर जगातल्या काही अत्यंत गंभीर समस्यांपैकी एक असणारी रोहिंग्यांच्या स्थलांतराची समस्या सुरू होऊन आज म्हणजेच 25 ऑगस्टला 8 वर्ष पूर्ण झाली आहेत. याच दिवशी 8 वर्षांपूर्वी म्यानमारच्या लष्करानं सुरू केलेल्या मोहिमेतनं वाचण्यासाठी रोहिंग्यांचं पलायन सुरू झालं. आज मितीला सुमारे 13 लाख रोहिंग्या मुसलमान बांगलादेशच्या कॉक्स बाजार शहरात शरणार्थी म्हणून राहतात. आता या रोहिंग्यांची आजची स्थिती काय आहे बघूया त्याविषयीचा खास रिपोर्ट. हजारो शरणार्थ्यांचं हे संमेलन भरलंय बांगलादेशच्या कॉक्स बाजारात. कॉक्स बाजार शहरात जगातल्या सर्वात मोठ्या शरणार्थी छावण्यांपैकी काही छावण्या आहेत. या छावण्यांमध्ये राहणारे शरणार्थी शेजारच्या म्यानमारमधून आलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे रोहिंग्या. 8 वर्षांपूर्वी म्यानमार सैनिकांनी रोहिंग्या जमातीच्या लोकांना म्यानमारमध्ये जगणं कठीण करून टाकलं. रोहिंग्या मुस्लिमांनी म्यानमारमधील राखीणे प्रांतातनं पलायन सुरू केलं. सोमवारी हे पलायन सुरू होऊन 8 वर्ष पूर्ण झाली आणि या निमित्तानं हजारो रोहिंग्या शरणार्थी कॉक्स बाजारच्या कुटुपलांगच्या छावणीत एकत्र येऊन आपल्या मागण्यांसाठी आवाज बुलंद करतायत.
आम्ही इथे शोषितांचं जीणं जगतोय. आम्ही जगाकडून न्यायाची अपेक्षा करतोय, नवे न्यायासाठी भीक मागतोय. आम्हाला न्याय मिळावा यासाठी किमान मदत तरी करा. म्यानमारच्या सरकारनं आमचं खूप शोषण केलंय. जर बांगलादेशी सरकारनं आम्हाला परत म्यानमारमध्ये पाठवलं तर आम्हाला तिथे इतर सामाजिक समूहांप्रमाणेच एक समान वागणूक मिळावी इतकीच आमची इच्छा आहे. म्यानमारच्या नागरिकांना जे अधिकार आहेत तेच आम्हालाही मिळायला हवेत.
10 लाखाहून अधिक रोहिंग्या शरणार्थी आज घडीला बांगलादेशमध्ये आश्रयाला आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या रोहिंग्या शरणार्थींचा एक बोजा बांगलादेश सरकारवर आहे. आज घडीला बांगलादेशमध्ये राजकीय अस्थिरता आहे. एकूणच तिथली अर्थव्यवस्था ही नाजूक बनलेली आहे. त्या ठिकाणी महागाई मोठ्या प्रमाणावर वाढतीये आणि यात भरीस भर म्हणून मागच्या काही काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इंटरनॅशनल डोनर एजन्सीजनं आपला हात आखडता घेतलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं आता बांगलादेश सरकारला 10 लाखाहून अधिक रोहिंग्या शरणार्थींना सांभाळणं हे अत्यंत अवघड जात आहे.
दुसरीकडे संयुक्त राष्ट्र संघ, विविध देशांचे राजदूत आणि अनेक मान्यवर या निमित्तानं एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं. त्यात बांगलादेशचे अंतरिम प्रमुख नोबेल विजेते मोहम्मद युनिस देखील उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये सध्या 13 लाख रोहिंग्यांना शरण मिळालेली आहे. कॉक्स बाजारमध्ये सर्वात मोठे शरणार्थी कॅम्प आहेत. दरवर्षी 32,000 बाळांचा इथे जन्म होतोय. विशेष म्हणजे म्यानमारमध्ये आता फक्त 5 लाख रोहिंगे राहिलेत. त्यामुळे म्यानमारमध्येच त्यांचं शोषण होतंय हे निश्चित आहे.
For future as well.
2017मध्ये जवळपास 10 लाख रोहिंग्या बांगलादेशात दाखल झाले. त्यानंतर 2-2.5 वर्ष सगळं काही ठीक होतं. नंतर मात्र रोहिंग्यांना त्यांच्या देशात पाठवण्याची मोहीम सुरू केली, पण त्याला फारसं यश आलं नाही. दुसरीकडे रोहिंग्यांचं बांगलादेशात शिरणं मात्र तसंच सुरू राहिलं. बांगलादेशातनं म्यानमारमध्ये जाणाऱ्या रोहिंग्यांची स्थिती फारशी ठीक नाहीये. त्यामुळे जीवाला धोका होऊ नये म्हणून रोहिंग्या मुस्लिम बांगलादेशमध्येच राहणं पसंत करतायत. याच पार्श्वभूमीवर कॉक्स बाजारामध्ये रविवारी मोठ्या संख्येनं शरणार्थी एकत्र आले.
अपील जरी केलेली असली तरी आज घडीला या रोहिंग्यांना म्यानमारमध्ये सामावून घेण्याची शक्यता खूपच कमी आहे, कारण अराकन प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर तिथला विद्रोही गट म्हणजे थोडक्यात अराकन आर्मीचं प्राबल्य आहे आणि दुसऱ्या बाजूला म्यानमारचं सरकार सुद्धा हुकुमशहा हुंता गव्हर्नमेंट म्हणजेच एक प्रकारे तिथे लष्करी राजवट आहे आणि लष्करी राजवटीला अशा प्रकारच्या मानवतेच्या अनुषंगानं या रोहिंग्या शरणार्थींना सामावून घेण्याची बाब पटेल याची शक्यता फारच कमी वाटते. जर खरोखरच रोहिंग्या शरणार्थींना परत पाठवायचं असेल तर चायना, त्याचबरोबर आसियान ग्रुप आणि अमेरिका यांना त्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल आणि म्यानमार सरकारवर एक प्रकारे दबाव निर्माण करून त्याचबरोबर त्यांना एक प्रकारे आर्थिक मदत करूनच हा तिढा काही अंशी त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येईल.
2017 पासनं बांगलादेशनं 2 वेळा रोहिंग्यांना त्यांच्या देशात पाठवण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे शरणार्थींना परत पाठवण्यासाठी चीननं म्यानमारवर दबाव टाकण्याची विनंतीही करण्यात आली, पण म्यानमार सरकारनं त्यांना फारसा प्रतिसाद दिलेला नाहीये. Bureau report, NDTV Marathi.